आणि इकडे बघा, इथे घेतलेलं आहे तिने मटण, त्याचबरोबर इकडे कांदा पण चिरून ठेवलेला आहे. इथं आहे हळदीची पुडी, अद्रक लसूणची पेस्ट, इकडे आहे मीठ. तर मित्रांनो बघा, आजचा बेत खरंच खूप भारी होणार आहे. तुम्ही म्हणत असाल घरामध्ये 3-4 जण आणि एवढंच मटण आहे आणि किती जण खाणार आहे तुम्ही, बरोबर?
हाय फ्रेंड, शुभ सकाळ सगळ्यांना. मित्रांनो आता सकाळच्या वाजलेले 7:30. मी जस्ट आंघोळ वगैरे करून रेडी झालोय बघा. आणि इकडे आमचे पॅरेट बांधलेले बघा, वरती दिसत असेल तुम्हाला. त्यांना हुक बनवायचं तर आम्हाला हुक काय बनवणं झालं नाही आम्हाला, दोरीने बांधलेले आहे. आणि इकडल्या साईडला दिसत असेल तुम्हाला पारवा दिसतंय. ए सर पाणी आलं राव अंगावर. चला आता यांना सोडून खाली घेऊन जातो. आता ऊन जर आलं ना डायरेक्ट गॅलरीमध्ये येतं ऊन आणि इथं एकदम कडक ऊन पडतं बघा. त्यामुळे आता ह्यांना इथं ठेवणं काही सेफ नाही आहे. संध्याकाळी इथंच असतं बघा हे. आणि तिथं पण मित्रांनो हे आहेत बघा पारवे तिथं दोन. चला आता यांना सोडून खाली घेऊन जातो. मला चहा वगैरे पण घ्यायचा खाली गेल्यानंतर. हे बघा मित्रांनो, हे पारवे कसे निवांत बसलेले दिसते तुम्हाला. हे बघा दोन आहेत. हे मित्रांनो अजून खरंच खूप लहान आहेत बरं का. आणि यांना बघा किती राडा केलेला इथं. ह्याच्यात आम्ही यांना पाणी पण ठेवत असतो प्यायला. आणि यांना इथं बांधलेलं आहे. चला मी आता ह्यांना खाली घेऊन जातो. मित्रांनो यात्रेला आम्ही गेलो होतो आणि काल यात्रेहून यायला आम्हाला खरंच खूप लेट झाला होता. त्यामुळे आमची चिव पण तिकडेच आहे, मावशीकडे थांबलेली आहे, ती काही इकडे आलेली नाही आहे बघा. आणि हे बघा अनुष्का सकाळ सकाळी मोबाईलला घेऊन बसलेली आहे, कारण की पिल्लूला सांभाळत बसलेली आहे ती. Anushka hi, good morning.
Hi, good morning.
झोपला तो?
झोपला तो.
बरं ठीक आहे, चला मी ह्याला बांधून घेतो बाहेर. तो पण अनुष्का मला तू चहा वगैरे टाक, चल टाक झोळीमध्ये, झोपला असेल तो तर.
अहो,
कसं वाटलं काल फिरून तुला यात्रेमध्ये?
काल फिरून लय मस्त वाटलं, पण संध्याकाळी घरी आले की असे पाय दुखायले, नरड असं जाम झालं. एक वडा, दोन तीन वडापाव खाल्लेले लय महागात पडले.
तिथलं पाणी पिलं मित्रांनो, पाणी पिलं तिथलं, वडापाव वगैरेच खाल्ले आम्ही संध्याकाळी तिकडनं येताना. आणि पाणी वगैरे जास्त तिथलं पिण्यात आलं, बिसलरीवर काय घेतली नव्हती, त्यामुळे एवढा गळा बसला आणि तिचा पण आणि माझा पण एकदम माझा आवाजच चेंज झाला, सर्दी वगैरे झाली. टाक झोळीमध्ये टाक, ह्याला बाहेर बांधतो मी तोपर्यंत.
हा, ते जुळी झटकून द्या ना.
एक मिनिट, ह्याला बांधून घेतो मी पहिला. या चहा रेडी झालेला आहे. या सगळ्यांना चहा घ्यायला अनुष्कानं आज अद्रकचा चहा बनवलेला आहे, कारण की एवढी सर्दीने एवढा घसा बसलेला आहे आणि त्यामुळं. आणि असं वातावरण बिघडलं आहे आमच्याकडं, नुसतं आभाळ आलंय बघा. आज सकाळ सकाळी पण आभाळ आलं, उन्हाचा काही विषयच नाही आज.
7:30 झाले, आता स्वयंपाकाला लागायचं मला, स्वयंपाकाला लागले नाही मी आज.
हिला काल फिरून फिरून खोटं नाही सांगत मित्रांनो, हिचा चेहराच उतरलाय सगळा.
डबल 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 तेल घेण्यात हे घेण्यात.
बरोबर आहे, नुसती यात्रेत फिरली हो, बाकी काय नाही घेतलं तर काय काय माहिती तिला माहिती आता.
घेतलं ना, भरपूर घेतलं, पण काय काय सामान यांनी घेऊनच दिलं नाही.
बरं बरं चला काय चहा घेतो.
मित्रांनो सायंकाळचे वाजलेले आहेत आता 5 आणि 5 वाजता अनुष्का लागली आहे स्वयंपाकाला. तर मित्रांनो तिने इकडे गॅसवर ठेवलेला आहे कुकर, घामागुर्द झालेली आहे बघा, कारण की कसं लाईट गेलेली आहे आणि या पत्र्याच्या शेडमध्ये कसं एकदम गरमी होते बरं का, कारण की कसं उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. आणि त्याचबरोबर आज अनुष्का बनवणार आहे एकदम जबरदस्त मटणाचा बेत. तर मित्रांनो इकडे बघा, इथे घेतलेलं आहे तिने मटण, त्याचबरोबर इकडे कांदा पण चिरून ठेवलेला आहे. इथं आहे हळदीची पुडी, अद्रक लसूणची पेस्ट, इकडे आहे मीठ.
तर मित्रांनो बघा, आजचा बेत खरंच खूप भारी होणार आहे. तुम्ही म्हणत असाल घरामध्ये 3-4 जण आणि एवढंच मटण नाही, किती जण खाणार आहे तुम्ही, बरोबर?
कारण की हे मटण फक्त मामांना म्हणजे सासऱ्यांनाच आवडतं, मामांना सासऱ्यांना दोन्ही, पण फक्त माझ्या सासऱ्यांनाच आवडतं आणि आम्हाला दोघांना चिकन आवडतं, त्यासाठी
बरोबर आहे. तर मित्रांनो फक्त पप्पाला मटण आवडतं आमच्या घरामध्ये आणि आम्ही दरवेळेस बनवतो चिकन, तरी पण ते आमच्यासाठी खातात चिकन, तरी पण त्यांच्यासाठी आज आणलेलं आहे आम्ही मटण. आणि आमच्या दोघांसाठी आणलेलं आहे मित्रांनो चिकन, ते ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये.
तर फक्त फ्राय करायचे त्याचे चिकन आणि ह्याची मटणाची भाजी बनवायची.
तर
ह्यातला रस्सा खाणार आहोत आणि चिकन फ्राय केलेलं खाणार आहोत, कारण की त्यांना चिकन आवडत नाही, आम्हाला दोघांना चिकन आवडतं आणि आम्हाला मटण आवडत नाही, तर ह्यातला रस्सा खाऊ शकतो आम्ही. तर चला आता मी ह्याची तयारी करणार आहे. आता मी ठेवलेलं आहे कुकर गॅसवर आणि इतकं गरमायले, 5 वाजलेत आणि अंशू पण असत होतं, त्यामुळे मी लवकरच स्वयंपाकाला लागले.
<coughs> नाही, एवढी भयानक गरमी होली मित्रांनो या पत्रा शेडमध्ये. आणि अनुष्का आता स्वयंपाकाला बसलेले, कारण कसं उन्हाळ्याचे दिवस चालू होतं. हे बघा माझी आजी पण इकडे येऊन बसलेली, ती बसलेली इकडे बाहेर. काय दादे?
नाही बरं आहे बाबा.
बरं बरं बस, काय नाही बरे म्हणते. गरमीने बेहाल व्हायला लागली अनुष्का इथं. हळू हळू हळू.
असल्या गरमीमध्ये तवाच होतोय पटकन काय बी. आधीच चला आता कांदा पण झालेला आहे आता मस्तपैकी, त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण टाकली आणि आता हळद पण टाकली. आता मी चिकन टाकणार, मटण टाकणार. चिकनच येते तोंडात, कारण की सारखं चिकन असते आमच्या इथे ना. आता मस्तपैकी फ्राय करून घेते.
अरे गरमीच लय होती अनुष्का अगं इथं.
आव तुम्ही फक्त आत्ता व्हिडिओ घेण्यासाठी आलेला तर, आणि मी इथं दररोज असते स्वयंपाक बनायच्या टायमाला. मी दोन तीन पाण्याने धुवून घेतले आता मी.
नाही ना, एवढं बेजार होतं इथं, मला काय माहिती एवढी गरमी होती. आज जरा जास्त होली का, आज आबळ ते आलेलं त्यामुळे तसं वाटायला लागलं अनुष्का.
नाही पण गरमायला लागले ह्या वेळेस, उन्हाळा जरासा जडच गेलाय.
मित्रांनो आमच्याकडे पाण्याचे पण लय बेकार हाल चालू आहेत बरं का. नशीब आम्हाला पाईपलाईन आहे, आम्ही दुसरीकडून पाणी आणलेलं आहे म्हणून पाणी आहे. नाही तर आमच्या समोरचे जे आड आहेत ना, आता आमच्याकडे आड बोलतात बरं का, काही जागेवर कुवा पण बोलतात, आमच्याकडे आड बोलतात. तर आडाला पण आमच्या दोन्ही आडाला पण घरासमोरच्या पाणी नाही आहे बघा मित्रांनो. त्यामुळे हां
विहीर मानतात, विहीर मानतात, विहीर.
इथं तोंडाला काय लागले, <coughs> विहीर विहीर रानातल्याला म्हणतात रे, मोठ्या विहिरीला त्याला आड म्हणतात.
तर बघा आता मी कांदा वगैरे परतून टाकलेला आहे आणि आता मस्तपैकी मटण ह्याच्यात धुवून टाकलेलं आहे. मस्त आता थोड्या वेळ तेलामध्ये फ्राय करून घेते. आणि इतकं गरमायला लागले भयंकर, ह्या गरमीने असं वाटायला बाहेर जाऊन बसा. 5 मिनटं करते, 5 मिनटं जाऊन बाहेर बसते, कारण की इतकं गरमायले, 5 वाजले, 5 5:30 झाले तरी पण गरमायच लागले.
ह्या वेळेचा उन्हाळा ना मित्रांनो लय म्हणजे लय भयंकर गेला बरं का. खरं सांगतो, आमच्या घरासमोर जे आड आहेत ना ते दोन्हीचे दोन्ही पण आड आटलेत बरं का, त्याला पाणीच राहिलं नाही. आमच्याकडे मित्रांनो आडच बोलतात बरं का, दुसरीकडे काही वेगळे शब्द बोलत असतील पण आमच्याकडे आड बोलतात. नशीब आमचं, आम्ही दुसरीकडून थोडं पाणी घेतलेलं, पाईपलाईननुसार आणलेलं आहे पाणी, त्यामुळे तरी आमचं सगळं भागतंय, नाही तर लय बेजार निघले असते.
अहो ती बटन बंद करा मला तांब्या नाही, तांब्या घ्यायचं मला, पाणी गरम टाकायचं.
लाईट आली का? शेगडीवर तर अनुष्का स्वयंपाकच करत नाही, फक्त म्हणायला शेगडी आणलेली घरामध्ये, हाय तशी ठेवून देते ती.
कारण गरमीमध्ये नकोच बोलते कधी पण चालू करायचं. आधीच इथं गरम होतं आणि त्याचबरोबर जर ते चालू केलं तर अजून जास्त गरम होतं.
सगळं उकरून मीठ टाकलं नाही ना मी?
मला माहिती आहे. खाऊन बघ, तुझ्या मीठ टाकलं नाही लक्षात आहे का नाही?
कच्चंच आहे ना ते कसं.
काय म्हणलीस?
एवढं काढून देईन.
नारळ सोलून द्यायचं का? बघा तिला नारळ सोलून द्यायचंय. फक्त आणि फक्त मित्रांनो 2 मिनिटाच्या पावसाने आमचे हाल केलेत बघा. इकडे बघा दिसत असेल 2च मिनिटं पाऊस आला, जास्त वेळ पण नाही, नुसतं वारा आणि यात पाऊस आला, सगळं वल्ल वल्ल करून टाकलं. घरात बी पाणी शिरलं बघा. असा सगळा असाच पाऊस आला होता. वरच्या दरवाज्यातनं पाणीमध्ये आलं आणि खालनं पण पाणीमध्ये आलं. आणि इकडे बघा अनुष्काचं इकडे चिकन मटन बनवणं चालूच आहे, बिचारी एकटीच करत बसली होती इथं.
कशाचं बघा ना, या गॅसवर सारं पाणी आलंय.
पावसाचं येड्यासारखा यायला त्याला तरी काय करावं का अनु?
हा ना, सगळं पाणी पाणीच झालं ते.
अंशू काय करतोय? हे वातावरण पूर्ण आभाळ आलेलं बघा, पूर्ण पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे.
खिडकीतलं पाणी आलं सगळं, खिडकीतलं पाणी आलं.
हा हो, <clears throat> कसला भयानक पाऊस चालू आहे मित्रांनो. आता संध्याकाळी वाजलेले आहे 10:30, 10:30 वाजता बघा लाईटा सगळ्या गेलेल्या आहेत आणि पाऊस एवढा भयानक प्रकारे चालू झाला ना, लय म्हणजे लय चालू झाला बघा. आणि हे बघा आमच्या इकडे डाकू कसे बघत आहेत आमचे दिदूबाई पण. <laughs> इकडे बघ, पाय घसरण, गॅलरीमध्ये पूर्ण पाणी आलेलं आहे, वल्ल झालंय सगळं इथं. हा ए बाई,
गिरणी चांगली झाकली ना.
हा झाकलं, सगळं झाकलं व्यवस्थित. कसला भयानक पाऊस चालू आहे बघ ना. अचानकच मित्रांनो पाऊस आला. आम्ही इथं आमचे पॅरेट लटकेले होते बघा इथं, इथं हुकाला इथल्या वरच्या. अचानक पाऊस चालू झाला, त्यांना आम्ही मध्ये ठेवले बघा खालच्या रूममध्ये. ए बाळा, हे लय जेडी वगैरे आणि ही पोत्याला पाय पुस मध्ये जा, बोललं इथं सगळं
असू दे ना.
पोत.
वरी लावले नाही का? चला.
हा सर खाऊ एकदा. पिल्लू आमचा निवांत झोपलेला आहे. चला बाळा
झोपा चला.
वरी लावलंय का? लावलंय व्यवस्थित, पण मी एकदा बघून तरी.
बघून.